अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
विहिरीत पडून एका लहान मुलाचा मृत्यू. तुषार कातवार, वयवर्ष 14 असं लहानग्याचं नाव. कृष्णाची वाडी येथे घडली दुर्दैवी घटना. शहापूर तालुक्यातीलच कृष्णाची वाडी या गावात तुषार पद्माकर कातवार, वयवर्ष 14 या लहान मुलाचा विहिरीत पडून दुर्दैवानं मृत्यू झाला आहे. या घटनेची माहिती मिळताच किन्हवली पोलीस घटनास्थळी तात्काळ दाखल झाले होते. मिळालेल्या माहितीनुसार कृष्णाची वाडी येथील 4-5 लहान मुलांसह इयत्ता 6वीमध्ये शिकणारा तुषार कातवार हा देखील विहिरीवर पोहायला गेला होता. तो विहिरीच्या कठड्यावर बसलेला होता. तेवढ्यात तुषारचा तोल जाऊन तो विहिरीत पडला. ही माहिती मिळताच ग्रामस्थ आणि किन्हवली पोलीस यांच्या मदतीनं अथक प्रयत्न करून विहिरीतून बॉडी काढली असून बॉडी शवविच्छेदन करण्यासाठी उपजिल्हा रुग्णालय शहापुरात पाठवली असल्याची माहिती किन्हवली पोलिसांनी दिली आहे. दरम्यान 2च दिवसांपूर्वी जांबे येथे अशाच पद्धतीनं एका युवकाचा विहिरीत बुडून मृत्यू झाल्याची घटना ताजी असताना कृष्णाची वाडी येथे घडलेली दुर्दैवी घटनेमुळे शहापूर तालुक्यातच हळहळ व्यक्त होत आहे. वातावरणात तापमानाचा पारा वर वाढल्यामुळे लहान मुले आंघोळीसाठी पाणवठे, विहिरी, नदी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जात आहेत. तरी सर्वांनी काळजी घेण्याचं आवाहन ब्रेकिंग न्यूज मराठीतर्फे करण्यात येत आहे. Breaking news Marathi, Shahapur.